निवडणुका संपल्या, निकाल लागला, नवे सरकार सत्तारूढ झाले. निकालाचे पडसाद मात्र दोन मोठ्या राज्यात आत्ताही उमटत आहेत. लोकसभेच्या सर्वाधिक जागा असलेल्या अनुक्रमे उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यांना भाजपला दगा दिला. स्पष्ट बहुमताचे स्वप्न बघणाऱ्या भाजपला 240 जागांवर समाधान मानावं लागलं. हे भाजप हायकमांडच्या जिव्हारी लागलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं तर पक्ष नेतृत्वावर शाब्दिक हल्ले चढवले. हे उशिरा आलेलं शहाणपण असलं तरी कान टोचणं आवश्यक होतं. त्याचा किती परिणाम पक्ष नेतृत्वावर होतो तो नंतरचा भाग, मात्र माध्यमांना चर्चेचे विषय मिळाले. नमस्कार, मी आनंद आंबेकर. Deshonnati News यूट्यूब चॅनलमध्ये चौफेरच्या नव्या भागात मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आजच्या भागात आपण जाणून घेऊया लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीत नेमकं चाललंय तरी काय. इकडे महाराष्ट्रात अपयशानंतर पक्षाची रणनीती कुठे चुकली यावर भाजपमध्ये चर्चा सुरू आहे, मंथन सुरू आहे. मात्र पराभवाला जो अहंकार कारणीभूत ठरला तो अहंकार मात्र अजूनही जात नाही. एकीकडे देवेंद्र फडणवीस पराभवाची जबाबदारी स्वीकारतात, सरकारमधील पदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त करतात, तिकडे दिल्लीश्वर फडणवीसांकडे असलेल्या जबाबदाऱ्या मात्र कायम ठेवतात. हा सारा प्रकार म्हणजे मी मारल्यासारखे करतो, तू रडल्यासारखं कर असाच आहे. महायुतीच्या पराभवानंतर अपेक्षित सारे स्टेटमेंट मीडियात आले. वाटलं आता तरी नेत्यांचा अहंकार कमी होईल. मात्र नेत्यांची अहंकारी भाषा संपली नाही. पराभवाचं सर्वात मोठं खापर महाविकास आघाडीवर फोडण्यात आलं. म्हणे संविधान बदलण्यात येणार असल्याचा नरेटिव्ह सेट करण्यात इंडिया आघाडी यशस्वी झाली. भाजपनं या वाक्याचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. नरेटिव्ह सेट करण्याचा प्रघात पाडला कोणी? या निवडणुकीत भाजपकडून ते प्रकार झालेच नाहीत का? इंडिया आघाडी सत्तेत आली तर मंगळसूत्र हिसकावले जाईल, म्हैस चोरली जाईल हे मतदारांना सांगणे म्हणजे नेमके काय होते? पराभव विरोधकांमुळे नाही तर नेत्यांच्या स्वभावामुळे, वागण्यामुळे, खोटं बोलण्यामुळे आणि अहंकारामुळे झाला हे भाजप नेते का मानत नाही? स्वपक्षीय कर्तृत्वावर विश्वास नव्हता म्हणून दुसरे पक्ष फोडले. शिवसेना फोडून समाधान झालं नाही म्हणून की काय, तर राष्ट्रवादीलाही त्यांनी भगदाड पाडलं, मनसेला पण जवळ घेतलं, पण तरीही गणित जुळलं नाही. याची कारणमीमांसा व्हायला हवी. तुम्ही आत्मचिंतन करतच आहात, मात्र लोकची पराभवाची कारणं सांगत आहेत त्याचाही विचार करा. स्वतःला केंद्रस्थानी ठेवण्यापेक्षा मतदारांना केंद्रस्थानी ठेवा. विरोधकांवर आरोप करण्यापेक्षा पक्ष काय करणार याचे विजन पुढे ठेवावं लागेल. दुसऱ्याची रेषा खोडण्यापेक्षा स्वतःची रेषा मोठी करण्याचा प्रयत्न करावा लागेल. इतकाच या निमित्ताने मतदारांचा सल्ला आहे.
तिकडे संघाने आपल्या मुखपत्रातून बॉम्ब टाकला. बातमी जुनी असली तरी त्याचे पडसाद उमटणे सुरूच आहे. पराभवानंतर महायुती टिकवणे हे महायुतीतील घटक पक्षांच्या नेत्यासमोरचं सर्वात मोठं आव्हान आहे. मात्र राष्ट्रवादीतील नेते ज्या पद्धतीनं आक्रमक पवित्रा घेत आहेत त्यानुसार युतीत बिघाडी तर येणार नाही ना, अशी शंका यायला लागली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाची धडाडती तोफ अमोल मिटकरी यांनी भाजपला तर चक्क इशाराच दिला. आम्हाला नाही तर वेगळा विचार करावा लागेल. या इशाऱ्यानंतर प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना डॅमेज कंट्रोल करावे लागले. आता प्रफुल्ल पटेलही मैदानात उतरले. आमच्यामुळे नव्हे तर संविधान बदलाच्या चर्चेमुळे फटका असे संघाच्या मुखपत्रातील आरोपावर त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं. तिकडे शिंदे सेना वेगळाच आरोप करत आहे. भाजपच्या सर्वेमुळे उमेदवार बदलले आणि घात झाल्याचे म्हणत आहेत. निवडून येण्याची क्षमता असलेले उमेदवार केवळ भाजपच्या हट्टामुळे बदलले. अर्थातच शिंदे सेनेला जेथे अपयश आले त्या पराभवाचे खापर ते भाजपवर फोडत आहेत. या सर्वांचं भांडवल करत आता विधानसभेच्या जागांची मागणी सुरू झाली आहे, नियोजन सुरू झालं आहे. मोठा भाऊ छोटा भाऊ हा वाद विधानसभा निवडणुकीपर्यंत राहणारच आहे. युती सांभाळणे, बंडखोरी शमविणे, नेत्यांच्या जिभेला आवर घालणे, पक्षांतर्गत नाराजी दूर करणे या आव्हानासोबतच सरकार म्हणून मराठा आणि ओबीसी आंदोलनाचाही सामना करायचा आहे. हा खेळ आता सुरू झाला आहे. घरात भांडणं आहे, एक पक्ष दुसऱ्या पक्षाला फटाके लावत आहे, मात्र नेते कॅमेऱ्यासमोर म्हणतात सारेच ऑलबेल आहे. मित्रांनो, आजचा विषय आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बघत राहा deshonnati news.